नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवी मोहीम या यूट्यूब चॅनलवरती. बघा, भारतामध्ये लोकसभेचं निवडणुकांचं वातावरण सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये निवडणुका पार पडत आहेत. काही जागेवरती फॉर्म भरायला सुरू आहेत, काही जागेवरती या ठिकाणी प्रचार हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती या एकंदरीत निवडणूक व्यवस्थेला आश्चर्यचकित करणाऱ्या दोन घटना समोर येतात. त्यामध्ये एक घटना आहे ती म्हणजे suratची आणि दुसरी जी काही घटना आहे ती म्हणजे इंदोरची. आता suratची घटना नेमकी काय आहे आणि इंदोरची घटना नेमकी काय आहे, दोन्हीही थोड्याशा काही ठिकाणी एकाच फॉर्मॅटकडे जाणाऱ्या आणि एकाच लयीमध्ये जाणाऱ्या ह्या घटना म्हणाव्या लागतील. त्यामध्ये पहिली घटना जर बघितली suratची आहे. आता suratच्या घटनेमध्ये एक प्रकार या ठिकाणी जर बघितलं तर तिथं परिस्थिती अशी होती की या ठिकाणी BJP आणि काँग्रेस या दोन्ही उमेदवारामध्ये किंवा दोन पक्षामध्ये प्रमुख लढत होणार होती आणि अपक्षांनी सुद्धा या ठिकाणी काही फॉर्म भरलेले होते. तर इथं जे काही सगळ्यांनी फॉर्म भरून झाले आणि अर्ज मागे घेण्याची वेळ आली. जेव्हा काँग्रेसच्या उमेदवाराची या ठिकाणी चर्चा झाली त्यावेळी त्या काँग्रेसच्या उमेदवाराला जे काही अनुमोदक आणि सूचक अवेलेबल झालेले होते त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 10 अनुमोदक आणि 10 सूचक असलेले आपल्याला पाहायला मिळतात, ते गरजेचे असतात. मग त्या ठिकाणी काय झालं की काँग्रेसचे जे काही अनुमोदक आणि सूचक होते त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या काही अनुमोदन आणि सूचक या फॉर्मवरती घेतलेल्या सह्या ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत, आम्ही त्या सह्या केलेल्या नाहीत, त्या डुप्लिकेट आहेत. आता या कारणावरून लगेच त्याच्या या ठिकाणी काय केलं गेलं तर तो फॉर्म जो आहे काँग्रेसच्या उमेदवाराचा रद्द केला गेला आणि उर्वरित जे काही अपक्ष उमेदवार होते त्या अपक्ष उमेदवारांनी काय केलं तर या ठिकाणी अर्ज मागे घेतले. आता राहिला फॉर्म फक्त या ठिकाणी BJPच्या उमेदवाराचा. आता BJPच्या उमेदवारांना एक फॉर्म राहिल्या कारणानं निवडणूक अधिकाऱ्यांनी काय केलं, इथं विजयी घोषित केलं आणि निवडून आल्याचं प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी दिलेलं पाहायला मिळतं. ही झाली suratची घटना. दुसरी घटना जर बघितली इंदोरची आहे. इंदोरची घटना या ठिकाणी थोडी वेगळी आहे. इंदोरच्या घटनेमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी दोन प्रमुख पक्ष BJP आणि काँग्रेस यांच्यामध्ये लढत, अपक्षसुद्धा काही उमेदवार आहेत. तर तिथं काय झालं तर या ठिकाणी फॉर्म भरून झाले आणि शेवटी फॉर्म मागे घेण्याच्या वेळेमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना BJPमध्ये प्रवेश केला आणि आपला जो फॉर्म आहे तो मागे घेतला. आता इथं या ठिकाणी औपचारिकता डिक्लेअर करायची राहिली फक्त की आता BJPचा उमेदवार निवडून येईल, कारण अपक्ष असतात, अपक्षांची स्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतेच. आता ही झाली या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती. पण इंदोरमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर तो निवडून म्हणजे कोणालाही डिक्लेअर केलं गेलं नाही निवडून आल्याचं. पण suratमध्ये प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो की इथं नोटाचा पर्याय उपलब्ध असताना या BJPच्या उमेदवाराला निवडणूक अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने आणि का डायरेक्टली निवडून आल्याचं घोषित केलं आणि तशा प्रकारचं प्रमाणपत्र त्यांना दिलं गेलं. तर हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो की नोटाचा पर्याय म्हणजे त्या निवडणूक अधिकाऱ्याला कशा पद्धतीने कळालं, का कळालं आणि कधी कळालं की या ठिकाणी इथं नोटाचा पर्याय वापरला जाऊ शकणार नाही. कारण जरीही उमेदवार असला तर लोक नोटाचा पर्याय वापरू शकतात. एक जरी या ठिकाणी उमेदवार विरोधामध्ये वापरू शकणार असेल तर त्यांना तो पर्याय उपलब्ध करून द्यावा लागतो. आणि तरीही नोटाचा पर्याय अवेलेबल असताना या उमेदवाराला विजय घोषित का केलं गेलं आणि कशा पद्धतीने, मग याच्यावरती आपल्या या ठिकाणी काय मत आहेत, निवडणूक अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने का पाऊल उचललं गेलं, आता इथून पुढे या ठिकाणी याची वाटचाल काय असेल, या संदर्भामध्ये तुमचे काय मत आहेत आणि तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं, तर हे तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या छोट्या गोष्टी या ठिकाणी समजून घेण्यासाठी आणि माहिती करून घेण्यासाठी निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही तुम्हाला या व्हिडिओच्या बाबतीमध्ये वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला निश्चितपणे विसरू नका. Thank you, thank you so much.